वाघाच्या जबड्यातून पतीची सुटका करणाऱ्या रणरागिणीचा बालम बाबा फाउंडेशनकडून सन्मान. पतीवर दोन बिबट्यांनी एकाच वेळी हल्ला चढवला असताना स्वतःच्या प्राणाची पर्वा न करता केवळ हातात असलेल्या उसाच्या साह्याने बिबट्याशी झुंज देणाऱ्या ऊसतोड कामगार अलका चव्हाण यांचे धाडस सध्या संपूर्ण जिल्ह्यात चर्चेचा विषय बनला आहे. अलका यांच्या शौर्याची दखल घेत बालम बाबा फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर झाकीर शेख यांनी त्यांची भेट घेऊन त्यांचा सत्कार केला आणि मदतीचा हात पुढे केला.
या तुम्ही, या तुम्ही.
वाचला तुझ्या बायकोनी तिचं सौभाग्याचं देण्याचं कुंकू सांभाळलं बाबा, हे सगळ्यात महत्वाचं. आलं का पुढे?
एक मिनिट.
2 मिनिटं. ही तुला साडी आणि घालायची बरं का बाई.
एक मिनिट, इकडे बघा.
आणि हे तुझ्या हे जाऊ दे, तुझ्याकडं, तुला माझ्याकडनं.
इथे बघा.
तिकडे बघ. ठीक आहे ना?
ते डॉक्टर डॉक्टर जाकी.
नाही, तुझं तू
म्हणतोय रे.
मुकरदमचाच खर्च करतोय ना आता ही.
तोच करतो ना.
ते शेतकी अधिकारी कोण नाही आलं का तुमचं?
आता एक काम करू, द्या सोबत असताना सरांकडनं माझा नंबर घेऊन जा. हां? तुम्हाला ते लोक येऊन याच्या व्यतिरिक्त अजून काही करताय का नाही, मला 2 दिवसांनी फोन करून सांग. नाही केलं तर मी माझ्या पद्धतीने काय करता येईल मी नक्कीच
98 23
98
23 11.
ते फीड करून घे. हं? आणि आयुष्य वाढवलं, त्याला जगवलं, त्याला वाचवलं, हे तुझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
मागील आठवड्यात निफाड तालुक्यातील उंबरखेड येथे ही थरारक घटना घडली. गांगुर्डे यांच्या शेतात ऊस तोडणीचे काम सुरू असताना चाळीसगाव येथील ऊसतोड कामगार संतोष बद्रीनाथ चव्हाण यांच्यावर दबा धरून बसलेल्या दोन बिबट्यांनी अचानक हल्ला केला. अचानक झालेल्या या हल्ल्यामुळे संतोष भयभीत झाले होते. यापैकी एका बिबट्याने त्यांचा हात पकडून त्यांना ओढण्याचा प्रयत्न केला. अशा मृत्यूच्या दारात उभ्या असलेल्या पतीला पाहून पत्नी अलका चव्हाण यांनी न डगमगता हातात असलेल्या उसाच्या कांड्यांनी बिबट्यावर प्रतिहल्ला केला आणि आरडाओरडा करून परिसर दणाणून सोडला. त्यांच्या या आक्रमक पवित्र्यामुळे बिबटे घाबरले आणि येथून पळून गेले. पत्नीच्या धैर्यामुळे आज संतोष यांचे प्राण वाचले.
हं? बोल, माझं नाव अलका संतोष चव्हाण आहे. हं, आम्ही तर इथं एवढं काम करून आला, कारण ते बिबट्यानं त्याला अंगावर आला आणि ते हाणून पळून गेला. पळून गेला, मग उसानं हाणली तेव्हा पळून गेला. मग ते परत आलं. मग आम्ही शेताची काम करतो.
मी त्याच्याबद्दल बोलू.
मला बोलायला येत.
माझं नाव युवराज एकनाथ चव्हाण. माझा चुलता. आम्ही पिंपळगाव बसवंत मधला उंबरखेड इथे आम्ही धनु गांगुडे यांच्या तिथं ऊस तोडत असताना अचानक दोन बिबटे आले. माझा चुलता आणि माझी चुलती जवळजवळ तोडत होते. मी त्यांच्या शेजारी होतो आणि बिबट्याने अचानक हल्ला केला तर चुलत्याला खाली पाडून त्यांनी तोंड धरायचा प्रयत्न केला. तवर चुलती आणि मी येऊन बिबट्याला उसाना मारून का तंगाडून त्याला तंगाडला तेव्हा चुलत्याचा जीव वाचला. आमची अशी मागणी आहे की बा आता सध्या चुलता आहे तो पण हँडिकॅप आहे, अपंग आहे आणि त्याच्यावरती एवढा एवढा अपघात झाला आहे. समजा त्याचे पाठीशी 2-3 पोरं आहे, आई आहे, वडील आहे आणि समजा ही पुरुष आहे तो जवळपास एक वर्ष कामात येणार नाही. तर ह्याला सरकारने काहीतरी तात्काळ मदत द्यावी. आता समजा आम्ही तर इकून तिकून जोडून जोडून त्याला थोडाफार काही सहकार्य केलो आहे. इथून पुढं त्याचा दवाखाना आणि हे मोफतमध्ये किंवा सरकार योजनामधून त्याचा हा पुढचा मार्गे करावे.
तुमचं नाव सांगा.
माझे नाव संतोष बद्रीनाथ चव्हाण. सर, ते आम्ही ऊस तोडत होतो तर अचानक बिबट्यानं हल्ला केला. हल्ला केल्यानंतर ऊस तोडत राहिला होता, तोडायचा बाप असं 3-5 एक फूट राहिला होता, तो काय दिसला नाही. अचानक आला, अंगावर उडी मारली त्यानं. उडी मारल्यानंतर मग माझे बाई तिकडून ऊस घेऊन पळाली, ते त्याच्यावर थोडी धावली, ते थोडं घाबरलं तर इकडून बी घाबरलं, पळालं ते. तर मी खाली पडलो होतो, तर माझा जीव वाचवला बा महामंडळीने.
बाई घाबरली?
नाही, नाही घाबरली नाही ती.
बाईने
हा, माझं रक्षण केलं. आज जिवंत आहे ते माझ्या बाईमुळे मी असते. मला पूर्ण जीवदान दिलंय ते.
बिबटे एक होता का दोन होते?
डबल होते सर.
एक घाबरून पळाला आणि एकाने अटॅक.
एक पळाला, एकानं अटॅक केला.
या घटनेची माहिती सोशल मीडियावरून समजताच बालम बाबा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर झाकीर शेख यांनी आपल्या सहकाऱ्यांसह पिंपळगाव बसवंत येथील धन्वंतरी हॉस्पिटलमध्ये जाऊन चव्हाण कुटुंबियांची भेट घेत डॉक्टर शेख यांच्याकडून अलका चव्हाण यांच्या धाडसाचं कौतुक केलं. तसंच फाउंडेशनच्या वतीनं अलका चव्हाण यांचा साडी चोळी आणि शाल देऊन सन्मान देखील यावेळी करण्यात आला. तसेच त्यांच्या पतीच्या वैद्यकीय उपचारासाठी रोख स्वरूपात आर्थिक मदतही सुपूर्द करण्यात आली.
डॉक्टर झाकीर शेख यांनी हॉस्पिटलचे डॉक्टर महेश बुब, डॉक्टर महेश परदेशी आणि डॉक्टर भूषण लोहकरे यांच्याशी चर्चा करून जखमी संतोष चव्हाण यांना उत्तम आरोग्य सेवा देण्याची विनंती केली. या भेटीवेळी नवनाथ मुरडनर, महेश थोरात, इसकभाई कुरेशी यांच्यासह फाउंडेशनचे अन्य सदस्य उपस्थित होते. अलका चव्हाण यांच्या या शौर्याचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. इसाक कुरेशी.